महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिकीट वाटपात भाजपने भेदभाव केल्याचा गंभीर आरोप होतोय. या आरोपानंतर संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी थेट भाजप पदाधिकाऱ्यांना जाब विचारला असून भाजपाच्या कार्यालयात एकच गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून निष्ठावंत आणि कट्टर हिंदुत्ववादी संघटनेतील राष्ट्रीय श्रीराम सेनेचे प्रदेशाध्यक्ष कवलजीत पांडे आणि संगम गुप्ता यांना तिकीट नाकारण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. याच मुद्द्यावरून आज हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपाच्या अमरावतीतील राजापेठ कार्यालयात धाव घेतली. यावेळी भाजपाचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्रदेश सदस्य जयंत डेहनकर आणि दिनेश सूर्यवंशी यांना कार्यकर्त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. या दरम्यान हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी यांच्यात तुफान बाचाबाची झाली. पाहता पाहता हा वाद धक्काबुक्की आणि हाणामारीपर्यंत गेला. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की भाजप पदाधिकाऱ्यांनी पैसे घेऊन तिकीट विकल्याचा प्रकार सुरू आहे. तसेच तिकीट हवं असेल तर लाखो रुपयांची मागणी केल्याचा आरोपही करण्यात आलाय. या संपूर्ण घटनेमुळे अमरावतीतील भाजपमध्ये अंतर्गत असंतोष उघडपणे समोर आला असून महानगरपालिका निवडणुकीआधीच पक्षासाठी ही बाब अडचणीची ठरणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. दरम्यान या प्रकरणावर भाजपकडून अद्यापही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली नाही.
जय श्रीराम. मी डॉक्टर कवलजीत पांडे, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय श्रीराम सेना. आम्ही एक हिंदुत्ववादी संघटना चालवतो आणि भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ता असून मागील पंधरा वर्षापासून पार्टीसाठी आम्ही लढत आहोत आणि हिंदुत्व संघटना असल्याचे आणि आम्ही जितकेही आंदोलन आहेत, विराट मोर्चे आहेत, सर्व याच्यात आम्ही सहभागी राहतो, आम्ही आमचं आयोजन करतो. पण भारतीय जनता पार्टीने आमचं तिकीट कापण्याचं कारण असं वाटत आहे की एक तर घराणेशाही आणि पाटीलकी लावलेली आहे. जे म्हणतात भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की आम्ही घराणेशाही करत नाही, मग पाटीलकीशाही का करता बा तुम्ही? हा, इथं घराणेशाही करून तुम्ही पक्षातले पदाधिकारी असून त्यांच्याच नातेवाईकांना तिकीट, कोणी मावशीचं पोरगा आहे, कोणी साडीचं पोरगा आहे, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आमच्या तिकीट देण्यात आली, तो त्यांच्या साडीचं पोरगा आहे म्हणून त्याला तिकीट दिली.
कोणाचं कोण आहे ते? कोण नेमकं कोणाच्या साडीचं कोणते आहे?
दिनेशजी सूर्यवंशी आहे, हा, त्यांना त्यांच्या साडीच्या पोराला तिकीट दिली, त्यांच्या मिसेसला तिकीट दिली. ज्या महिला कधी बाहेर नाही निघाल्या, यांना कोणी ओळखत नाही, म्हणजे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांचा वापर करून घेऊन राहिले का?
भविष्यवाणी कधी फेल होत नाही, हे मीडियाच्या माध्यमातून मी लिहून देतो, बॉन्ड पेपर लिहून देतो. माझी भविष्यवाणी फेल गिरत नाही, पडत नाही. कारण की दोन दोन जे election झालेले आहे त्याचे एक election मध्ये पूर्ण ईव्हीएमचा जे घपला होता ते मी पंधरा दिवस आधी पंधरा दिवस आधी मी बाबासाहेब आंबेडकर चरणाखाली मी यांना म्हटलं होतं मीडियाच्या माध्यमातून की यंदा बी आता ईव्हीएम मध्ये घोल होणार, तसं ईव्हीएम मध्ये घोल झालेला आहे. यंदा आता जे आता जे कॉर्पोरेट election चालू आहे यांची पूर्ण ईव्हीएम मध्ये सेटिंग चालू आहे, सेटिंग होऊन राहिली. जे बीजेपी कुठून नाही येईन तिथून बी बीजेपी येण्याचे चान्स आहे. हे ईव्हीएमचा घोटाळा आहे. तो मी माझ्या सर्व पार्टींना माझं म्हणणं आहे की जेव्हा बी वोटिंग होईल और वोटिंगच्या दिवशी और वोटिंग दुसऱ्या दिवशी ईव्हीएम वर लक्ष ठेवायचं और मी सोबत राहीन यांचे. और आमच्या सर्व हिंदू हिंदू संघटनाच्या आम्ही दुसऱ्या पार्टीमध्ये दोन पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करणार आहे.